अहो लय भारी, लय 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 भारी.
मैं दीवानी हो गई, हाँ दीवानी, हाँ दीवानी,
मस्तानी हो गई.
मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई.
जब तक न मानी तो मैंने भी जानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई. कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी दीवानी मस्तानी हो गई.
मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई, जो जग ने न मानी तो मैंने भी ठानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई.
कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी. ओ राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में मेरा प्यार हो गया. दोनों घायल, तेरी नजर देखी
हो गया.
राजा को रानी से प्यार हो गया.
एक काम करू, आता डान्स गाणं. मला भरलं तुझं वार आणि मी तुझा उमेदवार. तुझ्या एकमतासाठी माझं काळीज, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज. जवा बघतीस तो
माझ्याकडं,
बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
बघतीस तू माझ्याकडं, मला
मला भरलं तुझं वार, मी तुझा उमेदवार, तुझ्या एकमतासाठी बंटी, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं,
मला सारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला सारखं वाटतंय.
मेरे लाड़ी को ससुराल को लेके जाऊं क्या, मेरे लाड़ी को ससुराल को लेके जाऊं क्या, जाऊं क्या.
मैं आ जाऊँ, मैं जाऊँ, मैं हलकी बजाऊं क्या? ढोलकी बजाओ.
तुझसे मिलने आ जाऊं क्या?
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या?
बोल मैं हल्की बताऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हल्की बताऊं क्या?
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी.
हाय हाय, खाली बसा, गुडघ्यावर खाली बसा. एक मिनिट, काय वाजू नका.
तर तसंच नाही काढून द्यावा बाई. हे फक्त गुडघा पदर बाई मी नव्हते भानात.
असं
बसायचं, कुणी उठायचं नाही. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
असं
रेडी का? अरे काळूबाईचं वार माझ्या भरल्या
बाळूबाई
आई राजा. हो बाई, चला आता सगळ्या उभा राहा. हो, कसं ऐका ना, आज कसं वाटलं सांगायचं आपल्याला विकास भाऊंना निवडून द्यायचंय. जगल्याने वाटलं ना? नाही, घेणार घेणार. हो, कसं वाटलं वहिनी?
खूपच मस्त.
छान वाटलं, लईच भारी वाटलं,
इकडे या. हा,
खूप मस्त वाटलं.
विकास भाऊ जरा हे मॉनिटर खोल ना राजा. हा, विकास भाऊन आपल्याला निवडून द्यायचं, विकास भाऊंच्या पाठीशी उभं राहायचं. कसं वाटलं आज कार्यक्रमात भाग घेऊन?
खूप छान झाला कार्यक्रम.
खूप मस्त वाटलं.
झकास.
झकास. हा,
एक नंबर वाटलं आणि आपण सगळ्यांनी त्यांना साथ देऊया, विकास भाऊ यांना आपण निवडून देऊया. मी सगळ्यांना अशी विनंती करते.
चांगलं वाटलं आणि त्यांनी आपल्याला इथं उभं राहायची संधी दिली, त्याच्याबद्दल त्यांचं thank you.
Thank you बर का विकास भाऊ, thank you. हा,
Thank you. तुमचं पण thank
माझं पण thank you.
Thank you.
Welcome.
विकास भाऊंचा मी मनापासून आभारी मानते आणि असाच कार्यक्रम त्यांनी महिलांसाठी ठेवला आणि दरवर्षी घ्या अशीच माझी इच्छा आहे. आणि महिलांना म्हणजे कुठं तर बाहेर पडायचं भेटतंय त्यांना आणि कुठं तर म्हणजे Enjoye करायला भेटतंय, त्यामुळे तुम्ही असाच कार्यक्रम वर्षातून एकदा ठेवला.
आणि तुम्ही त्यांना निवडून पण द्यायला पाहिजे.
हो, देणार की 101%.
101%.
तुम्ही या.
आणि निवडून आल्यावर, मी निवडून आल्यावर मला पुन्हा बोलावं बरं का विकास भाऊ. निवडून आले की पुन्हा बोला. वहिनी, कुछ कहना चाहोगे?
विकास भाऊबद्दल आता मी तर काही सांगू शकत, म्हणजे एवढा आनंद महिलांसाठी दिलाय त्यांनी, ते 100% निवडून येणार.
ओ हो ए आवारा प्रेमी. मी निवेदन ऐकत होतो इकडे लॉजला होतो ना, तर चाललं होतं Ukhane घ्या हे घ्या. तुम्ही कसं वाटलं? हवीच फिलिंग तुमच्या? काय नाव तुमचं?
वैष्णवी जाधव. खरं तर विकास भाऊंबद्दल सर्व श्रुत ते, कारण की त्यांनी अगदी सरपंचापासून म्हणजे ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंचपर्यंत आणि पंचायत सदस्यांपासून सभापतीपर्यंत बाजी मारली आहे. अनेक जनकल्याणासाठी कामं केली आहेत. कोणताही राजकीय वारसा नसताना चंद्रकांत बापूंनी काम केलंय, ते छानच आहे. त्यांच्यासाठी म्हणजे जेवढं बोलावं तितकं कमी आहे. पण तुम्ही इथं येऊन हा जो माहोल तयार केलाय आणि माझ्या घरात बसणाऱ्या मैत्रिणींना इथंपर्यंत तुम्ही यायला लावलं. आणि ही सह्याद्री, इकडे सह्याद्री सातवीची मुलगी आहे, काय किती म्हणजे किती ओरडावं लागतं, किती सगळ्या बायकांना ह्या अंगात आल्यासारखं असतं ह्यांचं, ह्यांना सांभाळावं लागतं. खरंच या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजव्यात. नावाप्रमाणे क्रांती आणि नावाप्रमाणे सह्याद्री आहे. आणि खरंच आम्ही पुण्यवान आहोत की आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये तुम्ही येता आणि इतकं खळखळून हसवता. म्हणजे पैसे देऊन सुद्धा इतका चांगला कार्यक्रम मिळत नाही, त्यांना फुकटमध्ये विकास भाऊंनी दिला आणि या सगळ्यांना फ्रीमध्ये मिळतोय. त्यामुळे पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात क्रांतीनारांसाठी. धन्यवाद.
तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you.
Yes, खूप छान. आता सह्याद्री, आता आपण कॅमेऱ्यामध्ये लाईव्ह तुम्ही दाखवताय का?
Yes.
मग तुम्ही फक्त मला दाखवताय, हात वगैरे दाखवा ना ते चालेल. अजून एक कॅमेरा आहे का? ड्रोनचे. दोन्ही हात वरती करा आणि परमेश्वराकडे प्रार्थना करा. आज ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात हा आनंदाचा दिवस आला ते विकास भाऊ हाके युथ फाउंडेशन, त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि विशेष आमचे विकास भाऊ, त्यांना उदंड आयुष्य लाभो एक मागणं देवाकडे करा. आज नवीन वर्ष आहे. मालेगावमध्ये एक दुर्घटना घडली, एका चिमुकलीवर अत्याचार झाला. ज्या नराधमाने तो अत्याचार केला त्याला फाशीची शिक्षा व्हावी हे पण मागणं करा. माऊली, आज बाई पण जगून घ्या. तुमचा मुलगा तुमचा भाऊ म्हणून सांगतो, तुमचा भाऊजी म्हणून सांगतो, तुमच्या पायावर डोकं ठेवतो, हात वर करा. सकाळी उठल्यापासनं संध्याकाळी झोपेपर्यंत सगळ्यात जास्त काम तुम्ही करता, म्हणून घर आहे. घराला घर पण काय माहितीये का माऊली, तुम्ही आहात म्हणून. पुरुष किती जरी मोठा झाला तुमच्याशिवाय होऊ शकत नाही, कारण की यशस्वी पुरुषाच्या माग तुमचा हात आहे म्हणून तो यशस्वी आहे. आणि पुरुष किती जरी मोठा झाला तुमच्या उदरातनं जन्माला आलाय, त्यामुळे आधी तुम्ही ग्रेट आहेत, तुम्ही आहात म्हणून सर्वस्व आहे. तुम्ही नारी शक्ती आहे. माऊली, जिथं नारी शक्ती एकवटली ना तिथे इतिहास घडलाय. जिथं जिथं नारी शक्ती एकवटली तिथं विकास झालाय. आणि या विकास भाऊला निवडून आणायला तुम्ही सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. म्हणून दोन्ही हात वर करा आणि माऊली आज बाई पण जगून घ्या. लाजू नका, हात खाली करू नका. असं समजा की आजचा दिवस माझा आहे, मला करायचंय. 2 मिनिटं मी म्हणतो एवढं करा. मी मुलगा म्हणून सांगतो, तुम्हाला आनंद नक्की मिळणार आहे. रेडी? दिले दोन्ही हात वरती दिले. बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, देवा देवा देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. संसार संसार मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र र बाई पण. माऊली, अजून दोन्ही हात वर करा आणि आता काका रेडी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पंढरीचा पांडुरंगा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पंढरीचा पांडुरंगा. हे विठ्ठल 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 विठ्ठल, बोला विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की. बसू नका, बसू नका, बसलं की मरतोय बरं का. 2 मिनिटं उभं राहा. अजून एकदा आता मी करतोय असं करा, तुम्हाला माझी खात्री.